राम राम मंडळी. भले भले हो जाते हैं फेल जब एक साथ दौड़ते हैं pistan और cocktail. लगा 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 लगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच गाडी पळाली. आज होतं पेडगाव फाटी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल आली, चांगली चांगली मातबर बैल होती आणि या सगळ्यांच्यावर आपलं वर्चस्व गाजवत आज pistan आणि cocktail नव्या दमाखामाची ही दोन इंजिन एकदम म्हणजे गुलीगतच सुटली, गुलीगत म्हणजे गुलीगतच सुटली आणि आज ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. एक नंबर म्हणजे जबरदस्त गाडी पळाली. गटाला बी सुट्टा निकाल घेतला, सेमीफायनलला बी सुट्टा निकाल घेतला, फायनलला सुट्टा नव्हता. घासून अगदी गाड्या सगळ्या झालेल्या, कुठल्याही गाड्याला आपल्याला खऱ्या अर्थानं कमी लेखायचं नाही, कारण सगळी टॉपचीच हत्यारं होती फायनलला, त्यामुळं सगळ्याच गाड्या एक नंबर आलेल्या. पण त्यात pistan आणि cocktail ही जोडी खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांचं वर्चस्व कायम ठेवण्यात यशस्वी झाली आणि ते ठरले आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. म्हणजे आपण सकाळीच व्हिडिओ केला जेव्हा त्यांनी गट काढला आठवा, त्या व्हिडिओतच आपण म्हटलं की आज जशा प्रकारे गाडी म्हणजे गटाला पडली 100% आज गुलाल पक्का आहे. अहो, गुलाल कुठला पक्का, एक नंबरच पक्का म्हणायला पाहिजे होतं. खरं तर चुकलं, गुलाल पक्का म्हटलं, पण त्यांनी आज एक नंबर पण केला आणि गुलालाचे मानकरी पण ठरले. एकदम जबरदस्त गाडी पडली. आपण मागच्या म्हटलं की मागच्या 5-6 मैदान, मागचं एक मैदान सोडल्यानंतर 5-6 मैदान कंटिन्यू गुलालामध्ये आहे cocktail आणि तो गुलाल कायम ठेवण्यात आज सुद्धा त्याला यश मिळवता आलं आणि पिस्टनला सुद्धा त्यांना अगदी चांगल्या ताकदीनं त्या यशात स्वतःच्या सामील करून घेतलं. मनापासून अभिनंदन करावं वाटतं pistan आणि cocktail या जोडीचं. एक नंबर गाडी पळाली, एक नंबर. म्हणजे आज अंगावर काटा आला की आज आता काय निकाल लागतो. खऱ्या अर्थानं मला पण असं वाटत होतं की आज राजधानी एक्सप्रेस बालमाचं वर्चस्व दिसावं, पण काय हरकत नाही मित्रांनो, bailgada क्षेत्र इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. तशाच अर्थानं जेवढ्या ताकदीने गाड्या पळाल्या, मग 2 नंबरला जी गाडी उतरली असेल सम्राट आणि वजीरची गाडी असेल, त्यानंतर लक्ष्मणराव आणि शंकरची गाडी असेल ती पण जी पळाली असेल, तेजा आणि अर्जुनची गाडी असेल, तेजाभाई आणि अर्जुन ही सुद्धा चांगली गाडी पळाली, त्यानंतर बलमा आणि sarja ची गाडी असेल, त्यानंतर कबाली आणि जी बाजीची गाडी असेल ती असेल. म्हणजे जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण जबरदस्त गाड्या पळाल्या, कुठल्या गाडीला कमी लेखायचं नाही खऱ्या अर्थानं. सम्राट आणि वजीरची गाडी पण जबरदस्त पळाली, तेजाभाई आणि जी अर्जुनची गाडी होती ती पण जबरदस्त पळाली गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा. आणि बाकी जी आपली लक्ष्मणराव असेल, शंकर असेल, त्यानंतर ग्लास आणि बादल जे नाव घ्यायचं राहिलं ती गाडी असेल, त्यानंतर कबाली आणि बाजीची गाडी असेल ती पण चांगल्या अर्थानं पळाली, एक नंबर. सगळ्या गाड्या टॉपच्या पळाल्या. हा, याच्यामध्ये सेमी क्रमांक जो आपला अर्जुन आणि तेजाभाईचा होता त्यामध्ये bakasur ची सुद्धा गाडी होती आणि त्या सेमीमध्ये चांगली लढत बघायला मिळेल असं वाटत होतं, पण काही कारणास्तव bakasur आणि जी त्याच्या जोडीला संभा पायरा होता त्यांची गाडी लॉबी झाली आणि त्यामुळे ती गाडी फायनलसाठी पात्र होऊ शकली नाही. खऱ्या अर्थानं लढत बघायला मजा आली असती, पण ती लढत झाली नाही खऱ्या अर्थानं आणि आज त्यांची गाडी लॉबी झाल्यामुळं फायनलसाठी पात्र होऊ शकली नाही. हरकत नाही मित्रांनो, हे मैदान नाही तर पुढचं मैदान असं म्हणत प्रत्येक आशेवर आपण नव्या ताकदीनं नव्या उमेदीनं जात राहायचं, त्याशिवाय आपल्याला गुलाल मिळत नाही, हे एक एकमेव सत्य आहे. पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करावं वाटतं सगळ्या बैल जोड्या जेवढ्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं आणि ज्यांनी सहभाग दर्शवला त्यांचं सुद्धा, आणि मनापासून अभिनंदन करावं वाटतं पुन्हा एकदा pistan आणि cocktail. राम राम, चला.